हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. एंटरटेनर pravin angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जातोय, त्यांच्या नाटकाबद्दल जाणून घेतोय, त्यांच्या कलाकारांबद्दल जाणून घेतोय. आजही आपण हे सगळं करणार आहोत, पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks. आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज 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 सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले हे सगळे व्हिडिओ, आपले ही सगळी नाटकं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील, जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील. आणि आपले हे सगळे कलाकार जे कित्येक वर्ष ह्या रंगभूमीवर वावरत आहेत त्यांना थोडी तरी ओळख मिळेल. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर मग चला, आज एक नवीन दिवस, नवीन नाटक. तर मग आजचं नाटक आहे अंबे गोंधळाला ये. नाटकाच्या नावातच एक पॉझिटिव्हनेस आहे. दिग्दर्शक आहेत सुगत उथळे सर. तर मग चला जाऊया अंबे गोंधळाला ये या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी.
माझी अवकात. आमच्या शाळेतल्या दळवी मॅडम मला सगळ्या कार्यक्रमात घेते. या या, मी पुढच्या वर्षी मॉनिटर होणार आहे.
लय ग शानी झालीस तू. बा कुठं ग गेलाय? जेवायची वेळ झाली. अंगदुखीची गोळी आणाय गेलाय तर तिकडच गायब झालाय. पुढं कडमडलाय जणू कुणास ठाऊक.
तू नको काळजी करू. ते चांदण्यांची अंजली ताईसारखं बोलता येईल का ग?
अगं अशी कशी ग वानर बामणाच्या पोरावानी बोलायला लागलीस तू? डोकं फिरलं का काय तुझं चालल्याशी बोलावा?
आपलं हे छोटस पण स्वतंत्र बाण्याचं दैनिक हसत मुखानं सांभाळलं तुम्ही. आजवर किती वाद अंगावर ओढावून घेतल्यात, किती लढा लढल्यात, याची तर काही गिनतीच नाही.
अहो मेहता शेठ सोबत आमची बैठक झाली, 40-60 आमचं ठरलं. अहो तुम्हाला तर 50 लाख ऍडव्हान्स द्यायचे ठरले.
ठरले? आमचे निर्णय घेणारे तुम्ही कोण? एकदा सांगितलं ना नाही जमणार, अजिबात नाही.
अहो, असं काय करा?
मालक तुम्ही
अरे झोपला ना अजून? हा?
मालक आता झोपायची तयारी करत होतो आम्ही.
अरे आज झोपला नाही अजून.
व्हेंटिलेटरवर ठेवलं. तुम्ही निघा लगेच असाल तसं.
पॅराडाईजचा पाय खचला आणि ती कोसळली. आणि जज साहेब, फक्त पॅराडाईज नाही तर आजूबाजूच्या कित्येक इमारतींना तडे गेले. मेट्रो इन्स्पेक्शन कमिटीचा संबंधित रिपोर्टही सादर केला आम्ही.
एकाची जबाबदारी दुसऱ्यावर ढकलली तरी मूळ प्रश्न सुटत नाही मिस्टर राजे. टाकतोय. मेहनत करून अर्धी भाकरी खाऊ पाहणाऱ्याची भाकरी हिरावून घेतोय आपण your honour. त्याला बेघर करतोय हे लक्षात घ्यावं. यांच्या प्रोजेक्टचं नाव काय तर म्हणे पॅराडाईज हाईट्स. हाईट कसली? हा असलीच तर चंगळवादाची आणि मस्तवालपणाची.
त्यात तुम्ही सुद्धा आहात मॅडम. हो सुजातावर तुम्ही स्वतःच्या मुलीसारखं प्रेम केलं. या कठीण प्रसंगात या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिला. हो, तुमच्यासारख्या सच्च्या व्यक्तींमुळे आमच्यात देखील लढण्याचं बळ येतं. सर्वात महत्वाचं म्हणजे सत्याच्या बाजूने उभं राहण्यासाठी माझी काही करण्याची तयारी असते.
गरीब झाला म्हणून काय माणूस नाही का? हं? आणि माणसाने जगायचं नाही का? तुम्ही म्हणता की देव परीक्षा घेतोय आमची. अरे पण अशा तऱ्हेनं परीक्षा घेऊन गोरगरिबाला दुःखाच्या खाईत लोटणाऱ्याला आम्ही देव तरी कसा मानायचा? अरे हाच ना एवढा मोठा शक्तिशाली देव तू, तर मग जा जा आणि त्याची परीक्षा घे जे लोकांवर जुलूम जबरदस्ती करतात. जाऊन त्यांची परीक्षा घे जे पावलं पावली भ्रष्टाचार करतात. जाऊन त्यांची परीक्षा घे जे लुटमार करतायत, ते मडाच्या टाळूवर तो लोणी खात्यात. अरे जा जाऊन त्यांची परीक्षा घे जे दिवसा ढवळ्या बायकांची अब्रू लुटतायत.
मित्रांनो, अंधारातले तारे ह्या आपल्या सदराखाली आपण त्या नाटकातल्या सगळ्या कलाकारांशी बोलतोय. जे कलाकार वर्षानुवर्षे ह्या रंगभूमीवर वावरतायत त्यांच्याकडे खूप अनुभव आहे, पण त्यांना ओळख अशी नाहीये. तर आपण त्यांना थोडीशी ओळख देण्याचा प्रयत्न हा करतोय आपण. तर जाऊया अंधारातले तारे या सदराखाली आपण त्या नाटकातल्या कलाकारांशी बोलूया. बरोबर आहेत या नाटकातल्या मुख्य कलाकार. म्हणजे तुम्हाला विचार पडत असेल की मी प्रत्येकाला मुख्य कलाकार, पण खरंच म्हणतोय मी ह्या नाटकामध्ये प्रत्येक कलाकार मुख्य आहे. प्रत्येक कलाकार एक स्टोरीचा, एक त्या गोष्टीचा भाग आहे, त्यामुळे सगळेच कलाकार मुख्य आहेत. तर आपल्या बरोबर आहेत आता अपर्णा जाधव.
नमस्कार.
नमस्कार. तर पहिलं तुम्ही विचारेन की काय म्हणजे हे अभिनय क्षेत्र, आता तुम्ही सरकारी नोकरीत आहात, तर तुम्हाला या अभिनयाची आवड कधीपासून आहे?
अभिनयाची आवड तशी लहानपणापासून होती. कॉलेजमध्ये थोडा छोटा छोटा रोल केला होता उन्मेषला वगैरे. आणि नंतर आता इथे सरकारी नोकरीत आल्यावर आम्ही जिमखाना मेंबर झाल्यानंतर हळूहळू म्हणजे आम्ही एक एक विंगमध्ये ऍक्टिव्ह व्हायला लागलो. सुरुवातीला मी डान्स विंगमध्ये आणि मी म्युझिक पण शिकते, हां म्हणजे क्लासिकल शिकते, सुगम संगीत पण शिकून झाले.
अच्छा.
आणि त्याचबरोबर आमची जिमखान्याची ड्रामा विंग होती, तर मग आम्ही छोटा छोटा रोल करशील का करशील का विचारलं तर बाबा करते. सुरुवातीला तर मी सरळ सांगितलं मला जास्त वाक्य देऊ नकोस, मला भीती वाटते, असं करत केलं. एक नाटक आमच्या इथे राज्यनाट्याचं, त्याच्यात छोटा रोल केला, त्याच्यात अश्विनी आणि मी होतो एक 10 वर्षापूर्वी.
अच्छा.
हा छोटाच रोल होता. आणि आता या नाटकात काम करतोय.
ह्या नाटकाबद्दल काय सांगाल? म्हणजे मी हा प्रश्न विचारतो कारण की एकच नाटक असतं, पण बघणाऱ्याची दृष्टी वेगवेगळी असते. प्रत्येक जण आपल्या दृष्टीने वेगवेगळं बघत असतो ते नाटक. म्हणजे आता तुम्ही आईचा रोल करताय, तर तुमच्या दृष्टीने हे नाटक काय आहे आणि प्रेक्षकांना काय देऊन जाणार आहे?
याच्याबद्दल मी असं सांगेन, एक थोडंसं बॅकग्राऊंड सांगेन. मग आमच्या सचिवालय जिमखान्याच्या कमिटीवर मी डायरेक्टर आहे. माझ्याकडे आधी योगा विंग वगैरे, ग्रंथालय विंग, या चेस विंग होती. नंतर हळूहळू आता गेल्या वर्षी माझ्याकडे ड्रामा विंग आली.
अच्छा.
आणि तेव्हा जस्ट आमचं ओएसिस नाटक ते होणारच होतं. त्यानंतर मग आता माझ्याकडे ती विंग कंटिन्यू राहिली. आता जूनमध्ये विचार आला, अरे आपल्याला राज्यनाट्य करायची आहे, काय करायचं? सरांना फोन केला, सर मला तुम्ही पाहिजेत. सरांनी विचारलं, मॅडम नक्की ना नक्की ना? म्हटलं नक्की. म्हटलं तुम्ही स्क्रिप्ट शोधा, मी शोधते. मी जवळजवळ 7-8 स्क्रिप्ट आम्ही दोघांनी खूप चर्चा केली.
हा.
हा, तर मग शोधलं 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 तर हे स्क्रिप्ट त्यांनाही आवडलं आणि मलाही आवडलं. तर सरांना म्हटलं की <clears throat> sir आपण ह्या स्क्रिप्टवर काम करायचं. मला का कळत नाहीये, मला आवडलंय. आणि मला एक आहे स्वभाव की मला एका नजरेत जे आवडतं ते आवडतं. मग मी 10 शोधत नाही बसत.
हा.
माझ्याकडे होत्या 7-8 स्क्रिप्ट होत्या, मी त्या वाचल्या पण मला ही जास्त भावली. आता राहिला प्रश्न लहान मुलीचा. मुली पण शोधण्यात आता सगळ्यांना विचारलं विचारलं आणि शेवटी आम्हाला आमच्या मंत्रालयातलेच एक सहकारी आहेत, त्यांची मुलगी सापडली. त्यांच्याकडे त्यांना कन्व्हिन्स केलं की सर मला तुमची मुलगी असं कोणी पाठवणार. म्हटलं सर एक मी तिचा काही जास्त वेळ घेणार नाही, शनिवार रविवारमध्ये तिला आणावं लागेल.
हो, बरोबर. हो.
आणि मग ते आणायचे सकाळी, संध्याकाळी जाताना मी तिला घाटकोपरला उतरायची, तिचे घरचे कोणीतरी आलेले असायचे, तिला उतरून द्यायची, मग फोनवर कन्फर्म करायची सर आली का, आणि असं करत त्यांनी पण मला सहकार्य केलं. आणि त्याच्यावर ती मुलगी पण चांगली मिळाली. सरांनी सांगितल्याप्रमाणे करतोय आणि आता सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय.
हो.
खूप <laughs> चुकतोय, ओरडा खातोय, पण सर सांगा ना सांगा ना, अक्षरशः सरांच्या मागे आम्ही पाठी असतो, अश्विनी आणि मी. की आम्हाला ह्यातला काही खरंच फार अनुभव नाहीये, म्हणजे मी पहिल्यांदा करते. म्हणजे मगाशी तर मी त्यांना सांगितलं की म्युझिक कसं घ्यायचं हे मला बाबा सांग, मला नाही माहिती. आणि 10 वर्षांनंतर एवढ्या गॅपने केले, असं हा अनुभव आहे. आणि
नाही, आणि म्हणजे तुम्हाला सांगतो की म्हणतात ना, जे निरागसपणे जे होतं तेच जास्त भिडतं. तसंच काहीसं इथे चाललंय. तुम्ही म्हणताय की मला जास्त अनुभव नाहीये, पण तोच तोच जो निरागसपणा आहे तुमच्या अभिनयातला, तोच भिडतोय जास्त, की अरे बघत बसावं म्हणजे शांत, मी तर बोलतोय शांत झालो मी, की अरे काय. आणि मुळामध्ये हा विषय आत्ताचा आहे, त्याच्यामुळे ते जास्त भिडतंय त्यांना.
सर तेच झालं, मला हा विषय आवडला आवडला.
हां.
आणि मग म्हटलं की म्हणजे मी खरी माया करणारच नव्हते. सरांना म्हटलं शेवटचा ऑप्शन मी सरांना माझा सांगितला, कारण मिळत नाहीये माया आणि आम्ही ती शोधण्यात 8 दिवस गेले. म्हटलं सर वेळ नको घालूया आपण, माझ्यावर वर्क करा, मी प्रयत्न करेन, तुम्ही एक काही दिवस करून बघा, नाही माझ्याकडनं आलं तर मग आपण शोधू.
हं.
पण वेळ नव्हता आम्हाला घालवायचा, कारण वेळ घालवला की आपल्याला आणि आम्हाला सर ना ऑफिस सुटल्यावर 6:15 ऑफिस सुटल्यानंतर आम्ही इथे येऊन प्रॅक्टिस करायचो.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मग ती 1-1.5 तासच होणार. परत मग सुरुवातीला अगदी कोणी शनिवार रविवार येतंय असं नाही, त्यामुळे हा आम्हाला वेळ पण वाचवायचा होता.
हां.
सरांनी म्हणाले ठीक आहे मॅडम करा, मी बघतो.
म्हणजे हे शिकण्यासारखं आहे लोकांना, की काही लोकं असतात, की ऑफिस सुटल्यानंतर घरी जातात आणि ती घरी चिडचिड, चिडचिड करतात.
हा,
आदळआपट करतात. कित्येक जण असतात, की अरे मला ऑफिसला किती टेन्शन असतं, तुम्हाला काय माहिती वगैरे, वगैरे सगळं चाललेलं असतं. पण तुम्हाला हे सगळं शिकावं लागेल, की ऑफिस सुटल्यानंतर सुद्धा त्या 1-1.5 तासात एवढं आणि महत्वाचं म्हणजे सरकारी नोकर आहेत सगळे. किती टेन्शन, किती प्रेशर असेल कामाचं.
याच्यात एक सांगू सर, आता आमचं अधिवेशन होतं ना, तर आमच्यातले काही कलाकार अधिवेशनाला लिटरली 8-10 दिवस नव्हते.
हां, बोला ना. अच्छा.
म्हणजे ह्या आम्हाला अडचणी आम्हाला माहिती आहेत, आम्हाला हे फेस करायचंच आहे. मग आम्ही त्यांच्यासाठी अडकलो नाही किंवा त्यांना कट नाही केलं.
हां.
इव्हन आमच्याकडे सिलेक्शनला जे आले ते सगळ्यांना आम्ही असे रोल दिलेत ना की आता ते बघताना वाटतंय की हे कास्टिंग ह्याच्यासाठीच आहे असं वाटतंय.
हां, ते होतं. हो.
म्हणजे आमचे अरविंद सर तर मी म्हणते नाही हे आता होमला आहेत पण ते पोलिसच वाटतायत.
हं, हं.
असं एक आपोआप ते कसे असतं, ते नावातच एवढी पॉझिटिव्हिटी आहे ना की ते परमेश्वर आपोआप ते घडवून आणतं असं मला तरी वाटतं.
हो, म्हणतात ना, ते एक डेस्टिनी म्हणतात ना, की खरंच खूप हो.
हा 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 आणि माझा त्याच्यावर खूप विश्वास आहे.
<chuckles> खरंच आणि खरंच म्हणजे मी म्हणेन की प्रेक्षकांना की तुम्ही या, खूप भन्नाट नाटक आहे, खूप छान आहे आणि मुळामध्ये परत परत तेच सांगतोय की आजचा विषय आहे.
हा आजचा विषय आहे.
हां,
म्हणजे माझ्या काही मैत्रिणींना मी सर सांगितलं ना, अगं म्हटलं ये, आणि मी त्या मैत्रिणींना विचार तुझी मुलगी येईल का, पण नाही का ती जरा मोठी आहे झाली आता, मुली काही मुली आता पटकन उंच होतात ना, नाही चालणार.
हां. हां.
मग आम्ही चर्चा करतो ते म्हणाले नाही मी मुलीला घेऊन येणार. तिचं ऐकून दुसरी म्हणणे मी पण मुलीला घेऊन येणार, म्हणजे सुट्टीवर असं तरी येणार म्हणालेत, आता येतीलच सगळे. आणि आहे विषय पण तसा आहे.
हो.
काल आम्ही जेव्हा हे मी पोस्टर पाठवलं ना ग्रुपवर, तर सगळे म्हणाले अगं तुझ्या नावातच एवढं पॉझिटिव्ह वाटतंय की ते नाव आम्ही म्हणजे काही म्हणतात तुझ्या गोंधळाला आम्ही नक्की येणार, म्हटलं जरूर.
हं. हो, म्हणजे तुम्ही लक्ष दिलं तर खरंच नावच एवढं पॉझिटिव्ह आहे की खरंच खूप वा म्हणजे आणि काय म्हणेन मी आता.
हे
<chuckles> तुम्ही या, उपस्थित राहा आणि तुम्हाला काय आवडलं, काय तुम्ही पाहिलं, तुम्हाला त्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी जे काही असेल ते तुम्ही खरंच कळवा आम्हाला.
हेच मी सांगेन. आणि नक्की या. आणि तुम्हाला माहिती आहे, फक्त 15 रुपयामध्ये आहे हे नाटक.
15 आणि बाल्कनीचं 10 रुपये.
हां, त्याच्यामुळे काही हरकत नाही की तुम्ही तुमच्या घरच्यांना सगळ्यांना, शेजारी पाजाऱ्यांना सगळ्यांना घेऊन येऊ शकता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक छान की आपलं नाटक डॉट 7ला सुरू होतं, त्यामुळे असंही नाही की बाबा खूप लेट होतं, 7 सांगून 7:15 म्हणा, तसं होत नाही.
हो. हां, अजिबात नाही.
7ला पडदा ओपन होतोच.
7 वाजून 1 सेकंद पण इकडे तिकडे नाही.
हो, त्यामुळे वेळेत सुरू आणि वेळेत संपतं. म्हणजे सगळ्यांची ही पण म्हणजे टेन्शन मिटलंय की आपण वेळेत घरी जाऊ.
हो. हां, तर या आणि नाटक बघा, एन्जॉय पण करा, आणखीन काहीतरी कधी घेऊन पण जा. तर thank you आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुम्हाला या प्रयोगासाठी, पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप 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 शुभेच्छा.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला इथे संधी दिलीत त्याबद्दल खूप आभार.
Thank you. तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत या नाटकातील एक मुख्य कलाकार अश्विनी लांबाते. तर मॅम, काय सांगाल, ह्या म्हणजे अभिनय करणं हा एक हौस आहे की काय पुढे करिअर करायचं आहे, कसं आहे?
हौसच आहे, करिअर साठी विचार नाही काही.
कधी? कारण की मी बघितलं आता हे सगळेच तुम्ही सरकारी मोठ्या मोठ्या पदावर आहेत, सरकारी नोकरीत आहात, तर मग कसं आहे, वेळ कसा मिळतो?
नाही, ऑफिस नंतरच, ऑफिस नंतरच.
घरी कशी तालीम वगैरे काय चाललेली असते की घरी एका खूप आरशासमोर उभं राहून बोलणं, घरचे
नाही, तेवढा वेळ पण मिळत नाही घरी गेल्यावर, वेळ पण नाही मिळत तेवढा.
तेवढा वेळ न मिळता पण तुम्ही असा अभिनय करताय तुम्ही सगळेजण.
आमचे डायरेक्टर करून घेतात आमच्याकडे.
हा, म्हणजे मी सरांना बोललो पण मी सर म्हणजे मी बघत राहिलो की जे पूर्ण वेळ अभिनय करणारे आहेत ते सुद्धा तुमच्या समोर फुटके आहेत. एवढे सगळे कलाकार आहेत, एवढे प्रत्येक कलाकार.
आमचं संध्याकाळी 6:30ला ऑफिस सुटतं, त्यानंतर मग 2-2 तास रोज थांबून करतो.
तर काय सांगाल मला ह्या नाटकाबद्दल, काय सांगाल? म्हणजे आपल्या प्रेक्षकांना समजेल की हा हे नाटक बघायला यावं, काय आहे हे नाटक?
ह्या नाटकाचा विषय म्हणजे आता सामाजिकच आहे आणि हा आजकाल घडणाऱ्या गोष्टी आहेत, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या. आता भरपूर रेप केसेस चालले आहेत लहान मुलींवर, म्हणजे असं आमिष दाखवून किंवा किडनॅप करतात, रेप करून मर्डर करतात, आणि तोच जिवंत विषय आहे आताचा.
किडनॅपिंग.
त्यामुळे मग सगळ्यांनी म्हणजे मुलांच्या बाबतीत पण ते अवेअरनेस होण्यासाठी वगैरे मुलांना पण दाखवणं गरजेचं वाटतं मला, की काय काळजी घ्यावी किंवा काय करू नये या गोष्टी. पालकांनी आणि मुलांनी दोघांनी अलर्ट राहणं गरजेचं वाटतं.
मला <clears throat> मला सांगा, म्हणजे तुम्ही आता ह्याच्या अगोदर राज्यनाट्य स्पर्धा वगैरे केल्या आहेत?
हो, मी एकदाच छोटासा रोल वगैरे केलेला नाटकात.
अच्छा, छोटासा रोल म्हणून आता एवढा मोठा म्हटलं तर तसा लीडच आहे हा रोल पूर्ण.
हा, मला संधी दिली सरांनी या वेळेला पहिल्यांदा.
हा, कारण की म्हणजे बघितलं तुम्ही म्हणताय छोटासा रोल किंवा तुम्ही म्हणताय की अजिबात वेळ मिळत नाही, पण एवढा मोठा रोल निभावणं खूप कठीण असतं. म्हणजे आमच्यासारख्या पूर्ण पूर्ण वेळ अभिनय करणाऱ्यांना पण किती कसरत करावी लागते हा सगळा खटाटोप करण्यासाठी.
की
करवून घेणारे असतील तर होतं सर.
हा, ते मुख्य आहे की दिग्दर्शक महत्वाचे असतात यामागे.
<laughs> ते तेवढी मेहनत घेतात आमच्यावर, स्पेशली माझ्यावर जास्त घ्यावी लागते त्यांना, मला सवय नसल्यामुळे.
नाही, आणि खरंच सरांची मेहनत जी आहे ती दिसते रंगमंचावर आणि दिसणार आहे. सगळ्या प्रेक्षकांना मी विनंती करेन की खरंच तुम्ही या, बघा आणि या सगळ्यांची मेहनत बघा आणि तुमच्यापर्यंत एक विषय पोहोचवायचा आहे. महत्वाचं म्हणजे की काय चाललंय आजकाल आणि तुम्ही त्याच्यावर कशी मात करू शकता, हा विषय आहे. तर हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी तुम्ही थिएटरमध्ये येणं गरजेचं आहे. तर तुम्ही मोठ्या संख्येने या नाटकाला या, ही माझी विनंती आहे. Thank you आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुम्हाला ह्या नाटकाबद्दल आणि ह्या नाटकाच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you. तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहे या नाटकातले एक मुख्य कलाकार अजित शिंदे सर.
नमस्कार.
तर सर काय सांगाल, म्हणजे पहिलं तर मी विचारेन की मला माहितच आहे म्हणजे तुमचा अभिनय तुम्ही सरकारी नोकरीमध्ये राहून करताय की अभिनय पूर्ण वेळ आहे तुमचा?
नाही, मी सरकारी नोकर आहे. ॲक्चुअली 1998 साली मी रेशनिंग विभागामध्ये लागलो. 1998 ते आत्तापर्यंत जवळजवळ माझी 27 वर्ष सर्व्हिस पूर्ण झाली आणि 1999 पासून इथे सचिवालय जिमखान्यामध्ये मी एकांकिका आणि राज्यनाट्य स्पर्धा करतो.
99 पासून
1999 पासून जवळजवळ 26 वर्ष मी झाले करतो.
एवढा मोठा अनुभव आहे आणि तो खरंच सर दिसतोय तो तुमचा अनुभव स्टेजवर.
हो. हो.
मी आता पाहिला सरांचा आणि पहिल्या अंकाचा तो शेवटचा सीन होता, तो मोनोलॉग तुमचा खरंच म्हणजे अंगावर येण्यासारखा होता.
हो.
आणि मी म्हटलं मगाशीच की मी पूर्ण वेळ अभिनेता आहे, तरीही तुमच्यासारखा तो मोनोलॉगचा तो जो अभिनय होता तो अभिनय मी कधी करू शकेन असं मला झालं की काय, तर किती म्हणजे याच्यावरून दिसतंय की तुम्हाला किती अभिनयाची आवड आहे.
सर.
सर कसा वेळ काढता मग या सगळ्या गोष्टींसाठी?
खरं तर वर्षातून एकदा ही राज्यनाट्य स्पर्धा असते. खरं तर मी इयत्ता चौथीमध्ये असल्यापासून मी करतोय. म्हणजे तेव्हा मी म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये होतो, तेव्हापासून मी अभिनय करतोय आणि त्याच्यानंतर वडिलांच्या जागेवर लागलो मी अनुकंप तत्वावर 1998 साली. पण आवड होती मला आणि जिमखान्यातून एकदा पत्र आलं की बाबा कोणाला आवड असेल तर तुम्ही या. आणि त्याच्यानंतर मी जे चालू झालं 1999 पासून ते चालूच झालं. याच्या अगोदर मिलिंद पेडणेकर डिरेक्टर होते, त्यांच्याकडे मी काम केलं, त्यांच्याकडनं खूप काही गोष्टी शिकलो.
हा,
त्याच्यानंतर आता सुगत उथळे सर या नाटकाचे दिग्दर्शक आहेत, त्यांच्याकडनं पण खूप गोष्टी मी शिकलो आणि अजून शिकतोय.
इतके वर्ष काम केल्यानंतर हे सर बोलतात की मी शिकतोय आणि खरंच म्हणजे कलाकाराने पूर्ण नसावंच, काही ना काही नेहमी घेतच असावं, कारण की म्हणतात की कलाकार पूर्ण झाला की तो मग थांबला, ती प्रगती थांबली की मग झालं, असं आहे.
हो, हो. हो. नाही. नाही, मी तर म्हणजे खरंच म्हणजे देवाला, परमेश्वराला आणि माझ्या आईला तर खरंच प्रार्थना करतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ही कला राहून दे आणि अजून नवीन नवीन गोष्टी मला शिकायला मिळून देत, ही प्रार्थना करतो.
हे कमाल वाटते सर. म्हणजे प्रेक्षकांना मी सांगू इच्छेन की आजवर मी सुद्धा एक प्रेक्षक म्हणून जेव्हा लहानपणापासून TV, serial, नाटकं बघत आलोय, तेव्हा जे समोर दिसत आहेत टीव्हीमध्ये, सिरियलमध्ये, नाटकांमध्ये, तेच कलाकार आहेत, तेच अभिनेते आहेत.
हो.
आणि ज्या काही महत्वाकांक्षा आहेत त्यांच्या, म्हणजे अभिनयाबद्दलच्या, मला अभिनयात हे करायचंय, मला अभिनयात ते करायचंय, हे त्या फक्त त्यांच्या पुरत्याच आहेत असं वाटायचं. पण आत्ता मी हे राज्यनाट्याची जी नाटकं कव्हर करतोय, आतापर्यंत जरा जवळपास 15-16 नाटकं मी कव्हर केली आहेत. त्या नाटकांमध्ये मी एवढे कलाकार पाहतोय आणि ते इतके वर्ष हा सातत्याने हा प्रवास करतायत की म्हणजे आपलं सगळं जे आपल्या घरच्या परिस्थिती, घरची कामं, सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून हा अभिनयाचा प्रवास करतायत आणि तो सुद्धा मनापासून, म्हणजे असं नाही की मला कुठेतरी वेळ घालवायचा आहे म्हणून मी नाटकामध्ये सामील होतो, असं त्यांचं कुठेही नाही.
हो. हो.
फक्त काही असं आहे ना की काही म्हणजे जबाबदाऱ्या आहेत घरच्यांच्या, त्या पार पाडण्यासाठी त्यांना नोकरी किंवा कोणता दुसरा व्यवसाय करावा लागतोय आणि म्हणून ते अभिनयापासून दूर आहे.
हो.
आणि मग तो जे काही जे साचलेलं आहे ते ते हा राज्यनाट्याच्या स्पर्धेमध्ये सगळं आपलं ओतून टाकतंय.
हो, हो. सगळं. हो, हो, हो. खरं तर कसं आहे, सकाळी घरातून निघायचं, ऑफिसला जायचं. सकाळी 9:45 ते 6:15 वाजेपर्यंत कार्यालयीन वेळ आहे, त्यानुसार कामं करायची. माझं आउटडोअरचं काम आहे, मी बाहेर एरियामध्ये असतो. त्याच्यानंतर ऑफिसमध्ये येतो. मग ऑफिसमधलं काम झालं की संध्याकाळी धावत धावत पळत निघायचं, बोरिवली स्टेशनला पकडायचं. तिथून 5:45ची किंवा 6:01ची कशी मिळेल तशी ती ट्रेन पकडायची, जिमखानामध्ये यायचं धावत धावत आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी रात्री परत 9 वाजता पॅकअप. पॅकअप झालं की परत घरी जायचं रात्री बोरिवलीला. मी एकमेव असा कलाकार आहे जो 26 वर्षापासून बोरिवलीवरनं अपडाऊन करतो. बाकीचे हे सगळे कलाकार जे आहेत ह्या नाटकामध्ये काम करणारे, ते सगळे कलाकार मंत्रालयामध्ये काम करतात. मंत्रालयातून फक्त एक रस्ता क्रॉस केला की जिमखाना. परंतु मी दरवर्षी बोरिवलीवरनं अपडाऊन करतो. म्हणजे आवड आहे ती आणि खरंच या आईची रंगभूमीची सेवा करण्याची जी मला संधी मिळते मला आणि खरंच मला खूप बरं वाटतं. म्हणजे वर्षातून एकदा ही राज्याची स्पर्धा असते, तो म्हणजे माझ्यासाठी एक सण आहे, उत्सव आहे माझ्यासाठी.
तुमच्या नावेच काय म्हणजे मी म्हणेन की म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मी दरवर्षी राज्यनाट्य करतोय, पण कसं असतं की आपलं नाटक असतं त्याच्यामुळे आपल्याला इतरांची नाटकं बघायला मिळत नाही.
हं.
त्यामुळे कसं की आमचं जे विश्व असतं, आपल्या ज्या तालमीची जागा आहे त्याचं जे विश्व असतं तेच विश्व समजून जातो आणि तेच कलाकार आणि आपण जे करतोय तेच खूप मोठं आहे, भन्नाट आहे असं होऊन जातं.
हो. हं.
पण आता मी हे बघतोय, इतके नाटकं कव्हर करतोय आणि इतके कलाकार आहेत, इतक्या वर्षांपासून करतायत. एक काय म्हणतात त्याला, उत्सव. राज्यनाट्य स्पर्धा ही फक्त स्पर्धा नाहीये, ही कित्येक कलाकारांसाठी, म्हणजे आता जवळपास तरी मी 150 ते 200 कलाकारांना भेटलोय.
हां.
तर एक मोठा उत्सवच असतो हा प्रत्येकासाठी.
खरंच हा सण आहे. म्हणजे प्रत्येक कलाकारासाठी हे राज्यनाट्य स्पर्धा म्हणजे खरंच एक सण आहे, एक संधी मिळते त्या कलाकाराला. कारण की आता जर तुम्ही इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर एवढा कलाकार आहेत आणि एवढा स्ट्रगल आहे त्याच्यामध्ये.
हो,
परंतु आम्हाला ॲज अ मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, मला पण स्वतःहून वाटतं की बाबा टीव्हीमध्ये काम करावं, सिरियलमध्ये काम करावं, परंतु घर, नोकरी ह्या दोन्ही गोष्टी सांभाळून हे शक्यच होत नाही.
ते तर आहे.
पण बघू, कधीतरी संधी मिळाली तर स्वामी समर्थांच्या कृपेने होईल.
हा, म्हणजे मला स्वतःला असं वाटायला लागलंय की कदाचित जसं मला किंवा आपल्या काही प्रेक्षकांना हे अजिबात माहीत नव्हतं की राज्यनाट्य स्पर्धेमध्ये इतके भारी कलाकार आहेत, इतके जीव ओतून काम करणारे कलाकार आहेत. आणि तुम्ही म्हणताय की आवड, पण ही नुसती आवड नाही तर हे एक वेड आहे.
आवड. वेळ आहे.
अभिनयाचं ह्या राज्यनाट्य स्पर्धेत काम करण्याचं एक वेड आहे. तर हे सगळं जसं माझ्यापर्यंत पोहोचलंय आणि माझ्यामार्फत आता जे काही प्रेक्षक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलंय, तसंच ते आपल्या इंडस्ट्रीपर्यंत पण पोहोचेल की अरे नाही, ह्या स्पर्धेमध्ये हे इतके भारी भारी कलाकार सुद्धा आहेत.
हो.
तर कदाचित ह्या स्पर्धेमध्ये आजपर्यंत न गेलेले कलाकार सुद्धा आता मला टीव्हीवर बघायला मिळाले तर काही नवल नाही वाटणार मला.
<chuckles> नाही, खरंच.
म्हणजे आजपर्यंत जे झालंय ते झालंय, पण इंडस्ट्रीने आता तरी ह्या सगळ्या गोष्टीकडे बघावं आणि जे पैशामागे धावत आहेत किंवा जे छान छून बनून म्हणजे चांगले कपडे घालून फक्त फिरतायत अभिनेते बनून, त्यांच्या मागे न लागता ह्या सगळ्या खरोखर अभिनयाचा वेड असणाऱ्या प्रत्येक कलाकाराला तुम्ही संधी द्या, हीच मी म्हणेन.
हं, हं. हो, हो. धन्यवाद खरंच प्रेक्षकांना आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद माझे. आणि 29 डिसेंबरला आमचं हे सचिवालय जिमखान्याचं नाटक आहे, साहित्य संघ इथे संध्याकाळी 7 वाजता. तर मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही खरंच आवर्जून या नाटक, आणि हे नाटक खूप अप्रतिम आहे आणि आम्ही तुम्हाला 100% आमचं देण्याचा खरंच प्रयत्न करू. धन्यवाद.
हाय, तर मित्रांनो, आत्ताच आपण अंबे गोंधळाला ये ह्या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाऊन आलो आहोत.
काय बोलू, म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे तालीम बघून खरंच मी निशब्द झालोय, शांत झालोय की खरंच हा विषय जो या नाटकामध्ये मांडला आहे तो आजचा खूप ज्वलंत विषय आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तो प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. बस एवढंच म्हणेन. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, तुम्ही जास्तीत जास्त संख्येने हजर राहा, या नाटकाला उपस्थित राहा, बघा, अनुभवा आणि ह्या नाटकामधून खरंच तुम्ही शिका. आज ही समस्या खूप मोठी झाली आहे, तर त्या समस्येवर कसं मात करता येईल आपल्याला, तर हे बघा तुम्ही, तुम्हाला हे नक्कीच ह्या नाटकातून शिकायला मिळणार आहे. तेव्हा तुम्ही या नाटकाला आवर्जून या असं मी म्हणेन. तर कधी? 29 डिसेंबर संध्याकाळी 7 वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव येथे. तर या आणि वाट बघतोय, भेटू आपण.